नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही जो पाठीमागील बाग बघताय अर्थात निश्चितच चालू झालेला आहे, दोन दोन तोडे झालेले आहेत. पण या ठिकाणी जो बागेवरती असणारा जो लाल कोळी आहे, अर्थात आपण त्याला मकडीनाशक म्हणतो, त्या लाल कोळीला प्रिव्हेंटिव्हमध्ये काम करायचं असेल तर आपल्याला कुठले कुठले मॉलिक्यूल असणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकतो की या बागेवरती आता या ठिकाणी लाल कोळीचा प्रादुर्भाव झालेला, सुरुवात झालेली आहे, चांगले तोडे पण झालेले आहेत. तर या ठिकाणी लाल कोळीसाठी मार्केटमध्ये असणारे जे फंगिसाइड्स आहेत किंवा जे कीटकनाशक आहेत, आता फंगिसाइड्समध्ये जर म्हटलं तर आपण सल्फरसुद्धा बुरशीनाशक आहे, सल्फरसुद्धा चांगल्या पद्धतीने काम करत असतं. सल्फर सॉईल ॲप्लिकेशनला पण देऊ शकतो किंवा फवारणीच्या माध्यमातून आहे, पण शक्यतो फवारणीला ह्या टेम्परेचरमध्ये टाळायचं आहे सल्फरला, ते सॉईल ॲप्लिकेशनच्या माध्यमातून देऊ शकतो. त्याच्यानंतरनं जर आपल्याला फवारणीच्या माध्यमातून जर आला तर क्रिस्टल क्रॉप केअरचा आबासीन आहे, त्याच्यानंतरनं धानुका कंपनीचा ओमाईट आहे, फोस्टर आहे, त्याच्यानंतरनं तुम्ही तिकीटसुद्धा आहे, बाहेरचं ओबेरॉनसुद्धा आहे. म्हणजे हे जे मोलिक्युल आहेत हे लाल कोळीसाठी चांगल्या पद्धतीने काम करणार आहेत. तर ते आपल्याला या ठिकाणी स्प्रेसाठी वापरून घ्यायचे की जेणेकरून असणारे लाल कोळी आहेत ती मेली पाहिजेत, त्यासाठी काम करेल. आणि खालून सल्फरचं ॲप्लिकेशन आपल्याला कंटिन्युटी ठेवायचं आहे. म्हणजे हे जर ॲप्लिकेशन केलं तर आपल्याला निश्चितच लाल कोळीवरती चांगल्या पद्धतीने फायदा मिळणार आहे. तर निश्चितच याची फवारणी करून घ्या आणि चांगल्या पद्धतीमध्ये लाल कोळीवरती control करा आणि आपला बाग वाचवा. निश्चितच मार्केटमध्ये आज टोमॅटो पिकाला वाढते बाजारभाव आहेत. चांगल्या पद्धतीने जर बाग राहिला तर निश्चितच आपल्याला या ठिकाणी शेतकऱ्याला मोबदला किंवा आपण जो मिळणारा नफा आहे हा सुद्धा चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. तर निश्चितच ते ॲप्लिकेशन आपल्या ठिकाणी करून घ्या. धन्यवाद.